सर्व महिलांना एकजुटीत घेऊन चालणाऱ्या व अपर्ण महिला सेवा संस्थेच्या अध्यक्षा आशाताई तायडे यांचा वाढदिवस अपर्ण योगा ग्रुपच्या महिलांनी थाटामटात साजरा न करता अंबरनाथ नगरपालिकेतील स्वच्छता निरीक्षक गणेश महाजन आणि त्यांचे कर्मचारी प्रकाश कांबळे राहुल झुंज बलराम तांबोळी राहुल भेनवाल श्रीनिवास लिगप्पा गोविंद स्वामी काशीमनी अजय शिवते रोहित भोईर या सर्वांना शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार आशा तायडे यांनी केला तसेच अपर्ण महिला योगाच्या पपिता खंडारे स्मिता गाढे सुशिला कांबळे लता गोसावी किरण शिंदे रंजना मोहोळ पुष्पा अडकणे रेश्मा पनिग्रही सुमन साह आम्रपाली खोब्रागडे वर्षा कुकरेजा वैभवी निकिते कीर्ती छाब्रिया अर्चना तायडे प्रिया अंजली स्वाती वानखडे, नरेश खोबरागडे, अशोक मीरा येवलान, इंगळे इंगळे बंगाळे तायडे तायडे संजय सचिन तसेच सोसायटीचे सदस्य या सर्वांनी आशाताई तायडे यांच्या वाढदिवसात सहभागी झाले नमस्कार आज है बहुत अच्छी बात है जो मैडम सबके लिए सोचती है हमारे लिए भी सोचती हैं इवन सब लोगों के लिए सोचती है उनके मन में सबके लिए बहुत अच्छी भावना है हम इच्छा करते हैं कि मैडम आगे भी ऐसे ही सब बर्थडे सेलिब्रेट करें और हम सबके साथ हमेशा रहें थैंक यू